सर्वप्रथम मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्रजी ढोरे, कुलसचिव डॉक्टर अविनाशजी असनारे, विविध प्राधिकारिणीचे सन्माननीय सदस्य, विविध शैक्षणिक व प्रशासकीय विभागांचे प्रमुख, सर्व संवैधानिक अधिकारी, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाले व स्वातंत्र्य मिळून आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. हा दिवस आपल्याला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग व बलिदानाची आठवण करून देतो. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच आज आपण स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून जगत आहोत. स्वातंत्र्य म्हणजे केवळ राजकीय मुक्ती नाही, तर सामाजिक आणि आर्थिक समानता देखील आहे. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात आपल्या देशाने अनेक क्षेत्रांमध्ये लक्षणीय प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी आणि शिक्षणामध्ये आपण मैलाचा दगड गाठलेला आहे. परंतु अजूनही अनेक आव्हाने आपल्यासमोर आहेत. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण आज वाढवण्याची नितांत गरज आहे. असमानता हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे. आपल्या देशात मोजक्याच लोकांकडे मोठी संपत्ती एकवटली आहे, त्याच्यामुळे आर्थिक समानता येणे सुद्धा आवश्यक आहे. आपल्या संविधानाने आपल्याला समानता, न्याय व बंधुत्वाची शिकवण दिली असून या मूल्यांचे पालन करणे प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे असे मी समजतो. आज नवीन शैक्षणिक धोरण लागू झालेले आहे. या धोरणाची परिपूर्ण अंमलबजावणी करण्याचे शिवधनुष्य आपण हाती घेतलेले आहे. हे धोरण लागू करण्यामागे शासनाचा काय उद्देश आहे हे समजून घेतले पाहिजे. नुकतेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार श्री चंद्रकांतजी पाटील हे अमरावतीला आले असता त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले की घोकंपट्टीद्वारे अभ्यास करणारे विद्यार्थी तयार न करता विविध कौशल्याने परिपूर्ण असा विद्यार्थी आपल्याला घडवायचा आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये नेमके हीच बाब आज समाविष्ट आहे. शिक्षकांनी सुद्धा स्वतः जबाबदारी घेऊन विविध कौशल्ये आपल्या विद्यार्थ्यांना कसे देता येईल, आपला विद्यार्थी कसा परिपूर्ण होईल, तो व्यावसायिक उद्योजक कसा बनेल, रोजगाराची नवी दालने संधी त्याला कशी उपलब्ध होईल, यावर आज आपण सर्वांनी मिळून काम करण्याची गरज आहे.